सेवा संस्था ट्रस्ट, माऊली अनाथाश्रम, माळेगाव नसरापूर, तालुका भोर, जिल्हा पुणे. भव्य कीर्तन महोत्सव लवकरच आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
हॉटस्पॉट इथंच आहे बर का.
सर्वांनी जर मनावर घेतलं तर एक की लकडी दसका बोजा सहज रीतीनं कार्य पार पडू शकतंय. आणि या कार्यासाठी महत्त्वाचं म्हणजे नवनाथ महाराजांनी स्वतः पूर्ण जीवन झोकून देऊन जीवनभर हेच काम करणार आहे. मी ठासून विचारलंय, बाबा पक्क सांग, म्हणजे कसं आहे, उद्या गडबड नको. कसं आहे, लग्न हुरड्यात असतील, पैलवान ध्यानात असू द्या. लग्न कधी असते सरपंच? लग्न हुरड्यात असतील, बेढं झाल्यावर मजा नाही. त्याने एका शब्दात सांगितलं, हे जीवन ज्ञानोबरायच्या तुकोबरायच्या सेवेत वाहून दिले, आता परत संसाराचं नाव घेणार नाही. आणि एवढं ध्यानात ठेवा, असा वनवे एकटा प्रवासात राहिल्यावर नवनाथला सारं जग बी बिघडलं तरी जगाचा मालक वरदहस्त करून बाल न बाका हो. हा, देव राखे तया मारील कोण, आणि न मोडे काटा हिंडता वन. मनात आणील ती पूर्ण होईल. नवनाथनं मनात आणावं, मला असा असा वाटते, देव कुणाच्या बी रूपाने येऊन ते पूर्ण करील. अहो आपल्याला वाटलं होतं का एवढा समाज या कार्यामध्ये सहभागी होईल? याच्याहून सिद्ध आहे नवनाथ महाराजाच्या स्वतःच्या केलेल्या त्यागाचं हे प्रमाणपत्र आहे की आज आपल्या सर्वांची हजेरी आहे. पुणे जिल्हा ब्रह्मचारी ही थोडं कसं कसं कीच वाटत आहे का नाही? कारण पश्चिम महाराष्ट्राची माती ब्रह्मचारी राहायला उचित नाही, पोषक नाही. ब्रह्मचारी राहायचं त्यानं मराठवाड्यात राहायचं आणि संसार करायचं त्यानं पुण्याला यायचं. पुणेकर इथं तुमच्या राहणीमानाचा आणि इथल्या झंगझंगट्याचा काळ इतका खतरनाक आहे, ब्रह्मचारी माणूस आरबळून जायचा धंदा आहे. ही राहणीमान इकडलं खतरनाक आहे. मराठवाडा कसा आहे, एकटा मस्तीत जीवन जगल अशी ती माती त्याच्यासाठी अनुकूल आहे. पण असल्या घवघवाट्याच्या आणि अशा झंगझंगट्याच्या काळात आमचं रत्न ब्रह्मचारी राहतंय. ह्याच्यात सर्व आलं महाराज. त्या त्यागात ह्या इमारतीला तडा जायचा विषयच नाही. आणि त्याग ज्यांच्या इमारतीच्या बुडात वतलेला आहे त्यांचं फाउंडेशन भूकंपानं सुद्धा हलत नाही, पक्का असू द्यायचं. ही ताकद आहे परमार्थाची. आणि नवनाथ महाराजांचा त्याग हेच त्यांच्या कार्याची उंची गाठणार आहे. आपण सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी जाणकार आहात. बराचसा वेळ मी आपला या आभारात मानला आहे, पण महत्त्वाचं म्हणजे चिंतनातला अभंग आणि अभंगावरलं चिंतन अति महत्त्वाचं आहे. अभंगातला भाव संत गुरु तुकोबाराय यांनी या दिडक्या पद्धतीच्या चार चरणाच्या संतपर प्रकरणातील अभंगाद्वारे संतांची सेवा किती मौलिक आहे, किती मोलाची आहे, याचं दिग्दर्शन केलंय. आपल्यामध्ये सेव्य म्हणून दोनच, काय सेव्य म्हणून प्रामुख्यानं दोन, या दोघांचीच सेवा करावी. कारण हे सेव्य, सेव्य म्हणजे सेवितुम योग्यम इति सेव्यम, जे सेवा करण्यास योग्य आहेत असे सेव्य म्हणजे दोन, एक देव अथवा देवमान्य असलेले संत. त्याचं कारण हेच दोन का? याचं एकच कारण, ह्या दोघांच्या सेवेची बिलं अडकत नाही. आणि माणूस काही बी जी करते ती कशासाठी करते खरं सांगा? हा, आणि नोकरी उद्योग धंदा काय जे करते कशासाठी करते माणूस? चुन्यासाठी होय? कशासाठी करते? अहो काही ना काही हाताला लागाव ना. हा, तुका म्हणे लाभ होय तो व्यापार करा काय फार शिकवावे. याला काय शिकवायची गरज आहे? अहो लाभ होईल तो व्यापार, लाभ होत नसेल तर काय माणूस कशाला धंदा करतो? हा, उघड उघड आहे. करण्यामाग काही ना काही हेतू दडलेला असतो. देव अथवा देवमान्य संतांची सेवा यत्किंचितही वाया जात नाही. 100% बिलं काढून देणारी सेवा आहे. आणि ह्या दोघाला सोडलं तर बाकी टक्केवारीनं संसार माणसाला गोड बोलून वापरून घेतो, शेवटी निराधार योजना दाखवतो. लक्षात येईल का? संसारानं माणसं गोड बोलून जवळ घेतली, चूच करून ये ये मा ये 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 अशी चूच करून जवळ घेतली. येड्या जातीने हिरवळीकडे बघून असं तोंड पुढं केलं, कच्च दिवशी संसारानं कान धरला, पहिलं सुतविलंय सुतून माणसं गुतविली आणि पक्का गुतलाय म्हणून कळालं की संसारानं माणसं कुतविली महाराज. आणि किती बी कुतविली तर पुन्हा सुटत नाही, तिथंच असं मान करते. सुटतो का संसार? हा भय वाटे पार न सुटे हा संसार, न सुटे हा संसार, न सुटे हा संसार.
भय वाटे पार न सुटे हा संसार, न सुटे हा संसार, न सुटे हा संसार.
सुटे हा संसार. भय वाटे पर न सुटे हा संसार. सुटतोय का? हा सुटत नाही महाराज. म्हणून संसारानं माणसं जगातला नंबर एकचा गोड बोले. कोण? संसार. गोड बोलून माणसं जवळ घेतली. आणि नवीन पुरी पोर खुल्या दिलाची असतात, त्यांना असा पेच माहीत नसतो. मग ही जात मटी वकटी कुणाची? संसाराची. गोड बोलून चूच करून जवळ घेतली, ये ये ये, आणि नादी लावली, जीवनभर वापरून घेतली. आणि अंगातली रग कमी झाली की संसारानं सांगितलं निराधार योजना. ज्ञानोबरायची भाषा सांगतो, लक्षात येईल आपल्याला. ज्ञानोबाराय म्हणतात हा तव पाच मेळावा. हे मॉडेल कुणाचे? पंचकमिटीचे. हा तव पाच मेळावा, शेखी अनुसरेल पंचत्वा, मग केला के घेऊन सावा शिनू आपुला. ज्यांच्यासाठी कष्ट केले, ज्यांची तुझ गुंती ते तो मोकलिती अंती. संसारानं माणसाची बिलाड केली म्हणण्यापेक्षा संसार नावाचं झाडच मुळात उलट्या खोपडीचे. कसल्या खोपडीचे? ऊर्ध्व मूलमध शाख मश्वत्थ प्राहुरव्ययम. थोडं कमी वाटायला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
अशा वाद्या दाबल्या तरी लेवल येते तरी थोडं कमी न कळत.
नुसतं वाज येतं तोंडाच्या तिथं हाणावं लागते ना. हां, थोडं कमी जास्त ही गडबड आहे, ठीक आहे, जास्त ते खाल्लं विठाल विठाल
विठ्ठला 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 विठ्ठला.
संसाराला फळच येत नाही. वाईट काय, किती खत पाणी घाला आणि किती दिवस घाला. ज्ञानोबा स्वतः सांग, यया फळ ना चुंबिता फूल ना तुरंबिता, जे काही ते पंडू सुता रुखुची ये. ही झाडच असलं, ह्याला फळं येत नाही तर फुलं येत नाही. किती खत पाणी घाला, फळं फुलं तर नाहीच नाही, आणि वरून टवाळखोर आहे. कसलं झाड आहे, कसलं झाड आहे, टवाळखोर. ज्ञानोबाराय म्हणतात हे झाडच ऐसे शिनसाळ. शिनसाळ म्हणजे टवाळखोर. कसल्या बी बाणेदार माणसाची टिंगल करतय, करतय का करीत नाही? कसला बी बाणेदार, किती लांबक्या मिशावाला आणि कसली बी कली राखू द्या, चांगल्या चांगल्याची दिवसा ढवळ्या हवा काढतोय. कोण? संसार. बिल तर काहीच नाही, वापरून घेणार. अंगात रग असेपर्यंत कलर दाखवित नाही, आणि रग कमी झाली की कलर दाखवून पुन्हा माणूस कुठं बिल काढणार, कुणाकडं काढणार, बिल निघत नाही संसाराची. आणि म्हणून सुज्ञ शहाणी जाणकार यांनी एकच विचार केला, संसार नावाच्या झाडाला किती खतपाणी घातलं बिलं निघत नाही. मग सेव्य म्हणून जगात दोनच, एक देव अथवा देव मान्य संत. हा, ह्या दोघांची सेवा येत किंचित वाया जात नाही, पावर आहे. आणि त्यातली त्यात देवापेक्षा कसे आपापल्या जागेवर आपापलं वजन कायम असतं, पक्क लक्षात असू. एक हिंदीमध्ये कहावत आहे, ग्राम्य मन आहे, दृष्टांत खाल्ल्या थरात नाही, पण समर्पक म्हणून बोलतो. काय, अपने गल्ली में तो कुत्ता भी शेर होता यार. लक्षात आलं का? काय म्हटलं? अहो, आपल्या आपल्या जागेवर जास्तीचं वजन, देव देवाच्या जागेवरून संत संताच्या जागेवर तितकेच वजनाची येत. पण आपापल्या जागेवर आपापलं वजन कायम असते पैलवान, पण हाताला हात मिळवल्यावर कळत असते. विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
अहो देव देवाच्या जागेवर आणि संत संताच्या जागेवर दोन्ही तितकेच वजनदार आहेत, पण कोण कसा कधी कळल? दोन्हीचा एकत्रित योग आल्यावर. तुकोबाराय म्हणतात, समजा दोन्हीचा एकत्रित योग आला, कोणाकोणाचा? देव आणि संताचा. करिता देवतार्चन घरा आले संत जन, सरळ सरळ देव सारावे परते, संत पूजावे आरते. देवपूजा जर माणूस करीत असेल आणि अचानक एखादा साधू महात्मा आला असेल तर संतांनी स्पष्ट लिहिलं, सरळ देवपूजा बाजूला सारायची ना अगोदर त्या संत महात्म्याचं साधू महात्म्याचं आदरातिथ्य करायचं. असं जर नाही केलं तर संतांचा अतिक्रम, देवपूजा तो अधर्म, येती दगड ते सेवरी, मंत्र पुष्प देवा श्री. संतांचा अतिक्रम, देवपूजा तो अधर्म, येते. संतांचा अतिक्रम, देवपूजा तो अधर्म. महाराज म्हणतात संतांचा अनादर करून तशीच जर देवपूजा करीत असेल तर ती देवपूजा नाही, तो अधर्म. आणि त्या देवपूजेत भगवान स्वतः सांगतात, जी मंत्र आणि फुलं मला वाहायला आहे ना, ती मंत्र फुलं नसून मंत्राच्या फुलाच्या रूपानं मला दगड घालायला आहे. कळालं का? राग येतो देवा अन तुका म्हणे निघे सेवा. देवाला संतांचा अनादर करून केलेली देवपूजा, ती देवपूजा म्हणजे अधर्म. देवाला त्याचा राग येतो महाराज, ती देवपूजा देव घेत नाही. म्हणून नाथ महाराजांनी तर कहरच केला. नाथ महाराज म्हणतात, एखादा माणूस देवपूजा करायला आणि एखादा साधू महात्मा अचानक आला, निरोप मिळाला, हो कुणीतरी दरवाज्यात साधू महात्मे आलेत, बसा म्हणाव त्यांना तिथंच देवपूजा करायला. असं जर धटिंगरासारखं बोलला तर ऐका, भगवंताच्या मुखातली भाषा नाथ महाराज लिहितात.
त्या साधूची पूजा न करिता, भगवान स्वतः बोलतोय, त्या साधूची पूजा न करिता जो माझी पूजा करी तत्वता, तेने मजउरी हानी तलिया लाथा, की तो माझ्या घाता प्रवर्तला. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
काय शब्द आहेत? भगवान स्वतः बोलतोय, त्या साधू महात्म्याचा अनादर करून जो माझी पूजा करतोय तेने माझं उरी हानी तलिया लाथा की तो माझ्या घाता प्रवर्तला. म्हणजे देवाला स्वतःच्या सेवेपेक्षा आणि स्वतःच्या पूजेपेक्षा संत सेवेत पूजेत, आणि म्हणून शेवटच्या चरणातली शब्द आहेत, हेची देवा उत्तम, हेची देवा उत्तम,
हेची देवा उत्तम, हेची देवा.
हे तुका म्हणे संत सेवा, हेची देवा उत्तम, हेची देवा उत्तम, हेची देवा उत्तम.
तुका म्हणे संत सेवा, हेची देवा उत्तम, हेची देवा उत्तम, हेची देवा.
आमदार साहेब आले वाटत. तुका म्हणे संत सेवा हेची देवा उत्तम. संतांची सेवा हीच देवाला उत्तम आहे. किंवा तुका म्हणे देवा त्यांची केल्या पावे सेवा. टाळ्या वाजवून सर्व स्वागत करा. आपल्या तालुक्याचं वैभव आहे. विठ्ठल विठ्ठला.
विठ्ठला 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 विठ्ठला.
वर या वर.
सेवा संस्था ट्रस्ट, माऊली अनाथाश्रम, माळेगाव नसरापूर, तालुका भोर, जिल्हा पुणे. भव्य कीर्तन महोत्सव लवकरच आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
हॉटस्पॉट इथंच आहे बर का.